अं, बाळा, तुझं नाव काय?
चैत्राली झेंडे.
शाळा किती शिकली बाळा तू?
बारावी.
अं, स्वयंपाक सगळा येतो का तुला मग?
अहो आप्पा, स्वयंपाकात सुगरण आहे ती सुगरण. गावात दहावीला आहे ना पहिला नंबर होता.
होय.
हा, आणि ते काय सायन्स ना, सायन्स मला म्हणता येत नाही, सायन्स मध्ये पंच्याऐंशी टक्के आहेत.
पंच्याऐंशी टक्के.
मग काय, शाळेत बी एक नंबर, घरात बी एक नंबर. अहो तिच्या हातचं जेवण बघून तुम्ही चाट पडताल. माझी पोरगी आहे ना, तुमच्या घरी आली ना, सोनं कराल तुमचं सोनं.
होय.
हा.
मग भारी, असू द्या. बरं दादा, विषय असा आहे आता महत्वाचा एक राहिला.
बर.
आता आपल्याला आहे पसंत, बराबर आहे का नाही?
हा.
शेवटी अख्खा आयुष्य त्यांना काढायचे आहे.
हा.
आपण समजा काय मधली माणसं आहेत, तर माझं एक म्हणणं आहे, ह्या दोघांना काय जे बोलायचे ना ते थोडं बोलून घ्यावं दे त्यांना.
हम्म. हा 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 हा.
काय म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे कसं आहे आपलं, गोंधळ नाही झाला पाहिजे कुठं.
बरोबर बरोबर. आप्पा, अहो ही फॅशन आहे आजकालची.
हा, मग म्हणूनच सांगतोय ना, कसं आहे.
त्यांचं मन मोकळं झालं ना बोलून, पटापटी झाली की झालं.
हा, की मग बाकीचं बघू आपण काय असेल ते मग.
बर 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 बर.
हा, विश्व्या, विश्व्या, ए
तेव्हा समोर सरासमोर.
आता दिसते का? जा बोलून घे तिच्याबरोबर, काय बोलायचं ना तुला ते बोलून घे. जा, उठ पळ. त्याच्या डोक्यात फरक आहे, जा की. अरे जा की तू, मी जा म्हणतोय ना तुला.
बोला की.
अं, ते
हम्म. काय
ते माझं
काय काय तुमचं?
ते माझं
गाडी आधीच बुकिंग दिसते, मला इकडे पाठवले. हे बघ ऐक, तुझ्या मनात जे काय आहे ना ते तू बिनधास्त बोल. काय आहे ते सगळं सांग बाई.
तसलं काही नाही आहे, पण मला हे लग्नच नाही करायचं.
का तुला कोण आवडतो का?
नाही, माझी स्वप्न खूप मोठी आहेत. असल्या गोष्टींकडे बघायला वेळच नाही आहे माझ्याकडं. मला खूप शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचे आहे, माझी स्वप्न साकार करायची आहेत.
मग तू असं किती दिवस तुझं आयुष्य मन मारून जगणार आहे? अगं तुझं पण काहीतरी आहे ना, सांग ना वडिलांना, ते प्रयत्न तरी करतील काहीतरी.
माहिती नाही, पण तुमच्याकडून तर नकारच सांगा.
त्याच्यामुळं म्हणलं काय नाही, मी नाही खात ना तसलं काय.
देव का व्हायच पुडी बिडी काय? का हो?
व्यसन करायचंच नाही ठरवलेलं आहे.
चप्पल असतं
नाही होय.
हा हा, चांगलं मस्त खायचं, दोन टाइम नाही तीन टाइम खायचं, पण व्यसन नाही करायचं.
हा बर बर बर, हे मला पटलं बघा.
नाही, आपलं असंच असतं. चा चांगल्या माणसांच्यात राहायचं ना, अगदी चांगलंच राहायचं.
हा हा
आप्पा
आजाराची कंडिशन खराब झालेली आहे.
जास्त बघा पाहुणं काय म्हणतात.
चला
का हो?
चला तुम्ही,
काय झालं पाहुणं?
चला तुम्ही. काय नाही झालं,
अहो पाहुणं, पाहुणं सांगा.
काय नाही झालं, काय सांगायचं नाही.
इच्छा नाही होत आहे.
ओ थांबा पाहुणं.
इच्छा बी नाही होत आहे तिकडे जायचं.
अहो काय झालं सांगा आप्पा, तुम्ही तरी मित्र आहे, काय झालं सांगा राव. काय चाललंय, काय झालं बोलणं तुमचं, काय बोलली काय तुम्हाला ती, काय दोष आहे माझ्या पोरीत ते सांगा आता.
हा.
आत्ताच फैसला करतो मी.
दोष तुमच्या मुलीत नाही, दोष तुमच्यात आहे.
कधी बी जाणं असं असं वाटतं की कसं
तुम्हाला समजत कसं नाही हो? अहो तिचं शिकण्याचं वय आहे, मग कशाला लगेच लग्नाची जबाबदारी तिच्यावर टाकताय?
चप्पल काही चांगली नाही.
लग्न करायचंच तिचं, पण तिची काही स्वप्न आहेत ती साकार होऊ द्या. तुमच्या अशा दाकाच्या वागण्यामुळं ना ती तिचं आयुष्य ना मन मारून जगते आहे. आणि काय हो, तुम्ही इकडे तिकडे बातम्या बघता, आज महिला अंतराळात पोहोचल्यात किंवा एखादी महिला अधिकारी शूर पराक्रम करते तेव्हा तुम्ही तिचं कौतुक करता आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला तुमची मुलगी उमऱ्याबाहेर जाऊन नुसती उभी राहते तेव्हा तुमच्या मनात संकोच दाटतो का? तर या बाहेरच्या फसव्या दुनियेत तुमची मुलगी वावरताना तिची काळजी वाटते म्हणून. पण एक लक्षात ठेवा, काळजी फक्त काळजीच असू द्या, काळजीचं रूपांतर संशयात होता कामा नये. तुम्ही वारंवार हे काळजीरूपी प्रश्न तिला विचारता ना, म्हणून ती ना तिला संशयात उभी करते स्वतःला, आणि मग ती मन मारून जगते, तिलाच कळत नाही आपण काय करावं आणि काय नाही. आणि पाहुणं एक लक्षात ठेवा, अहो तुमचे संस्कार आहेत तिच्यावरती, ती कसं वाकडं पाऊल टाकेल. तिची काळजी करा, पण तिला समजून पण घ्या. निदान तिला अंतराळात नाही ना जाता आलं तरी ना ह्या अंतराळातील चंद्रप्रकाशाखाली मोकळ्या वातावरणात तिला स्वतंत्रपणे वावरू द्या. शूर पराक्रम नाही करता आला तरी शौर्याने तिला हसू द्या दडपणाशिवाय. आणि पाहुणं, तुम्ही ज्यांचं कौतुक करता ना त्या पण कोणाच्या तरी मुली आहेत.
पुढे.
तुम्हाला असं वाटत नाही का कोणी आपल्या मुलीचं कौतुक करावं, तिने काहीतरी स्वतःला घडवावं, ती स्वतःच्या पायावर उभी राहावी, तुमचं नाव काढावं कोणीतरी? मग हे नाव काढण्याची संधी फक्त तुम्हीच तिला देऊ शकता. बघा, तुम्ही तिचे पालक आहात, किती बी काय झालं ना तरी तिचं तुम्हाला चांगलं कळतं. तुम्हाला लग्न करायचंय का तिला शिकवायचंय ते तुम्ही चांगलं जाणता.